तुमले पण असं कडक पोईनं बनवणं शे का? संध्याकाळी जसं आपला 5 वाजता तसं आपले वाटस की थोडंफार काहीतरी आपण खावाले पाहिजे. मग आपण आपला एक असा नाष्टा ट्राय करूत ना मग. नमस्कार मंडळी, मी सोमनाथ, Somnath Recipe मा तुम्हाला सर्वांना स्वागत आहे. तर तुम्हाला जास्त टाइम न वाया घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करू मध्ये. आता मी या ठिकाणी दोन पोया लिहिलेले शेतस. दोन पोया लेवान्या, दोन पोया लेवान्यात का मस्तपैकी असल्या अशा गोल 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 करी लेवान्या. गोल गोल करण्यात का मस्त असं कैची ल्या किंवा तुमले चाकू ल्या नाही चाकू ल्या, असं त्यावर बारीक बारीक असं कट करी लेवाना. दोन्ही पोया असले कट करी लेवाना. आपला आता दोन्ही पोया कट करायच्या शेतस. दोन्ही पोया कट करायच्यात का आपण आता मस्त गॅस चालू करूत. गॅस चालू करा का गॅसवर कढई ठेवानी. मग तुम्हाला अंदाजनुसार तुमले जितलं तेल वापरणं आहे तयाले त्यानुसार तेल वापरा ना. आता आम्ही तेल टाकी देल शे, तेल आता आपलं उजायला शे गरम गरम होईना का असं हळूहळू आपण जे कट करेल पुई शे तेल यांना मग टाकी देवाना. यांना मग टाकी का एक असा जारावाला चंपा लेवाना, त्यावर तेले हलावत चालावत राहावाना. कारण काय रास पुई नरम रास म्हणून ती लगेच लटकस, त्यामुळे त्याला आरामशीर थोडं थोडं हळूहळू चालू द्यावाना. असं एक साईड बहिणी का दुसरी साईड पण अशी व्यवस्थित पलटाई लेवानी, जास्त काही करानी नाही. आणि जोपर्यंत ब्राऊन कलर होत नाही तोपर्यंत तिला आपण मस्तपैकी थोडंसं उलट पलट करत राहावाना, उलट पलट करत, जास्तही नको व्हायला पाहिजे. आता आपली पोळी कडक विजायला शे, आपण एक बाउल मा काढी तिले येले बाउल मा काढाय नाही का लगेच दुसरा गाण टाकसूत आपण यांना मा. येले अशी पुरी काढी लेवानी. आता लगेच दुसरा बी असा एकदम फटका माता लेवाना आपण. मी तुमले व्हिडिओ मा फटका माता काढी राहू पण ते शे स्लो. आता असं एक भांडं लेवाना मोठं मस्तपैकी, त्यांना मग मी जे ना मग काढेल होतं एक बाउल मध्ये मग डायरेक्ट यांना मग पलटी मार देवानी. यांना मग पलटी मारी का असा हातवर एक मोडी लेवाना, थोडंसं नॉर्मल, जास्त तुकडा करा नाही, नाही तर खावाले बरोबर लागाव नाही. यांना मग कराय ना का त्यांनावर मस्तपैकी आपण आता चाट मसाला मारा ना. चाट मसाला माराय ना का लगेच आपण त्यांनावर लिहतो आपण मीठ टाकी द्यावा ना. असं तुम्हाला चवनुसार तुमले जसं मीठ पाहिजे तसं. लाल तिखट लेवानी, तुमले तिखट फिकट कसं बनाव नाही त्या पद्धत मग तिखट टाका ना. दोन्ही हात लेवाना भांडाले ना असं चांगलं मिक्स करी लेवाना, जेणेकरून आपलं ज्या पुईनं तुकडास ना आपण कुरकुरीत असं बनायला शे त्याला चांगलं सरबसले आपला मसाला वगैरे लागी जाईल. आणि त्यांनासोबत आपण आता एक प्लेटमा काढी लिहूत. एक प्लेटमा काढा का त्यांनासोबत टमॅटो सॉस, हिरवी मिरची, तुमले जेनासोबत खाणं आहे त्यांनासोबत खा. व्हिडिओ आवडणार लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला काही विसरू नका. चला मग बाय, भेटू लवकर.